काय नाव आहे तुमचं?
बनसी शिवाजी हरनामे.
बनसी
शिवाजी हरनामे.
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 नाही असो. येस, त्यांना विचार रात्री मी फार काळजीने विचारलं त्यांना,
नाही दादा, मी नाही काय विचारलं भाऊ, म्हणलं नाही काही.
पण त्यांना अजिबात आता त्रास देऊ नका.
नाही नाही, आता आम्ही
जाऊ दे, काय नाही. नमस्ते सर्वांना, जय शिवराय.
काय आहे आता ते
आपण रात्री नारायणगावला एस टी
झालं ते झालं.
हळू हळू बसा, वर बसा तुम्ही.
एस टी स्टँडवर जे बाबा आपण सगळ्यांनी पाहिले की ते बऱ्याच दिवसापासून खरं नारायणगाव एस टी स्टँडवर राहत होते. कौटुंबिक खरं तर छोटा वाद होता आणि काही थोडंसं दुखवल्यामुळं, त्यांचं न पटल्यामुळं खरं तर ते आपल्या परिसरात राहत होते. रात्री त्यांची परिस्थिती आम्ही पाहिलं, खरोखर मनाला वाईट वाटलं होतं की एक वयोवृद्ध बाबा आणि अशा परिस्थितीत एवढ्या भर थंडी गारठ्यात त्या ठिकाणी झोपले. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खरं तर पटलं नाही, कारण त्यांच्या अंगावर फक्त धोतर होतं. आणि ते मला म्हणले रात्रभर बाळा मला एक तर झोप येत नाही. आणि त्यांनी त्यांची सगळं परिस्थिती सांगितली. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून मला खरं तर यांच्या मुलाचा पण फोन आला, आजींचा फोन आला की बाळा त्या त्यांना व्यवस्थित आमचं त्यांनी मला पत्ता सांगितला, पांगरी गाव आहे तिथे व्यवस्थित पाठव. आता खरं तर हे दोघं एकत्र झाले याचा मला खरोखर आनंद आहे. आजीला त्यांचे बाबा मिळाले, बाबांना आजी मिळाली. माझे खरोखरच ह्या विनंती असेल की तुम्ही असंच आनंदाने राहावं. आम्ही पण तुमचा जे मुलगा आहे असं समजा आजी, परंतु उद्या भविष्यात भविष्यात तुम्हाला तुमची दोन मुलं जरी मुंबईला असली, मला माहिती ते पण माझ्याशी बोलले की आम्हाला भाऊ कामापोटी मुंबईला यायला लागतंय, ते पण त्यांचं सगळ्यांच्या हातावर सपोर्ट आहे.
अरे भाऊ, मग रात्री मी काय म्हणलं तुला? हा हा हा, काम करतात ना.
आपण बाबांची घरची परिस्थिती पाहिली, उलट माझी इथल्या सरपंच असतील, इथले स्थानिक पुढारी असतील, या ठिकाणी यांना घरकुलाचा काही विषय नक्कीच पाहिला पाहिजे.
हा हा.
अशा परिस्थितीत खरं तर वयोवृद्ध माणसं राहतात, घरकुल जर इथं यांना मंजूर झालं तर फार चांगलं होईल. मी नक्कीच इथले स्थानिक आमदार असले यांच्याशी पण यांच्याशी पण नक्कीच चर्चा करेल.
ए, चहा ठेव जरा सगळं.
परंतु बाबा या ठिकाणी सुखरूप आले आणि आजींना त्या ठिकाणी भेटले, ह्या कुटुंबाला परत एकदा भेटले, नक्की मला वाटतं याच्यापेक्षा दुसरा कुठला आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असू शकत नाही. आणि खरोखर हे सगळे रात्रीपासून आपण पाहिले की सगळी धडपड जबाबदारी आपण एका खरं तर बाबांना त्यांचं घर मिळणं हे फार महत्त्वाचं होतं. आज खरोखर बाबांना आपण सुरक्षितपणे सगळ्या गोष्टी आपण इथपर्यंत आलोय, तर मला खरोखर या गोष्टीचा या कुटुंबाला भेटल्याचा खरोखर मला आनंद झाला आहे. यांनी असंच आनंदी राहावं एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.